नमस्कार, मी अनु Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नूडल्स बनवत आहोत. अगदी तिखट झणझणीत असे हे नूडल आपण बनवत आहोत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. ज्यांना स्पायसी खायला खूप आवडतं, ज्यांना हॉट खायला खूप आवडतं, त्यांनी मात्र ही मॅगी नक्की ट्राय करून पहा. हॉट अँड स्पायसी Korean veg flavour म्हणून या मॅगीचं नाव आहे. तर खूपच तिखट आणि झणझणीत लहान मुलांना तर खरोखर मी म्हणेन की देऊच नका तुम्ही. खूपच झणझणीत असं ॲक्च्युली नूडल्स आहे हे. तर पाहू शकता आता आपण पॅकेट कापून पाहिलेलं आहे. तर नूडल्स थोडेसे जाडसर असे आहेत आणि हे आहे सीझनिंग ऑइल आणि एक सीझनिंग पावडर सुद्धा आहे. दोन पॅकेट्स यामध्ये आहेत. तर जवळजवळ पन्नास रुपयेपर्यंत हे नूडल्स आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, कोणत्याही दुकानामध्ये किंवा बाजारामध्ये आपल्याला मिळतात. तर आता आपण तयार करूयात हे नूडल्स. तर पहिल्या प्रथम आपण पाणी गरम करून घेऊयात. चांगलं पाणी बॉईल होऊ द्यायचं आहे. दीड ग्लास पाणी आता मी ॲड केलेलं आहे या भांड्यामध्ये आणि पाणी चांगलं गरम झाल्यानंतर मग आपण हे नूडल्स आहेत ते या पाण्यामध्ये ॲड करून घेऊयात. याच्यामध्ये कोणताही मसाला वापरायचा नाही. जेव्हा तुम्ही हे नूडल्स वापरता तेव्हा जो या पॅकेटमध्ये मिळालेला मसाला आहे तोच वापरायचा आहे. जे ऑइल यामध्ये मिळालेलं आहे तेच वापरायचं आहे. अजिबात मीठ सुद्धा चिमूटभर सुद्धा टाकायचं नाही. ॲक्च्युली याची चव व्यवस्थित अगदी आहे. आणि पाहू शकता ही पावडर आहे. हे सीझनिंग ऑइल आणि ही सीझनिंग पावडर. तर आता आपण बॉईल झालेल्या पाण्यामध्ये हे नूडल्स आहेत ते नूडल्स टाकून घेऊयात. आता काटा चमच्याच्या सहाय्याने आपण नूडल्स हे टाकल्यानंतर अलटून पलटून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले नूडल्स आहेत ते छान असे शिजून निघतील.
आता आपल्याला चेक करत राहायचं आहे की आपले नूडल्स व्यवस्थित शिजले आहेत का. ॲक्च्युली पाच एक मिनिटं तरी हे नूडल्स शिजण्यासाठी आपल्याला द्यावे लागतील. पाच मिनिटानंतर आपले नूडल्स शिजून मस्त असे तयार असतील. तरीही मी मध्ये मध्ये चेक करत आहे. अजून थोडा वेळ शिजू द्यायचे आहेत आपले नूडल्स. आता नूडल्स शिजून तयार आहेत तर आपण गॅस करूयात बंद आणि हे नूडल्स जे आहेत ते एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातलं पाणी काढलं जाईल आणि आपल्याला अशी छान असे हे नूडल्स तयार झालेले मिळतील. आता हे नूडल्स आपण प्लेटमध्ये ठेवून देऊयात आणि मग या प्लेटमध्ये टाकलेल्या नूडल्समध्ये आपण ऑइल आणि जी पावडर आहे, जो मसाला आहे तो सुद्धा ॲड करणार आहोत. तर आता आपण पॅकेट कट करूयात आणि पहिल्या प्रथम आपण ऑइल मिक्स करणार आहोत. तर या पद्धतीने आपण ऑइल ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित काटा चमच्याच्या सहाय्याने हे ऑइल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थितपणे हे ऑइल आपण मिक्स करून घेऊयात. तर काटा चमच्याच्या सहाय्याने मी हे जे नूडल्स आहेत ते ऑइलमध्ये मिक्स करून घेत आहे. आता आपण तेल असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ही जी पावडर आहे ती पावडर सुद्धा आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. गरम असतानाच ही प्रोसेस करायचं आहे. जेव्हा नूडल्स अगदी वाफाळलेले असतात, अगदी गरम असतात, तेव्हाच आपण हे ऑइल आणि ही पावडर मिक्स करणार आहोत. पाहू शकता या पद्धतीने आपण मिक्स करूयात. तर व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करून घेऊयात मसाला आणि तयार आहे आपली छान असे हे तिखट नूडल्स. आणि हे नूडल्स खाण्यासाठी माझ्या मुलीची आणि भाचीची धडपड चाललेली आहे आणि पटकन आता मी त्यांना हे नूडल्स खिलवणार आहे. त्यांना ही जी चव आहे ती चव विचारणार आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यांचे एक्सप्रेशन कसे आहेत ते, खूप मजेदार असे हे एक्सप्रेशन आहेत ॲक्च्युली. तर तयार आहेत आपले नूडल्स.
आणि आता माझ्या मुलीने तर हे नूडल्स खाल्लेले आहेत, पण जी भाची आहे त्या भाचीला खूपच तिखट असं हे नूडल्स लागलेलं आहे आणि तिने पाणी पिऊन आपली तहान भागवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिखटपणा घालवण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा तिला ते तिखट लागत आहे. आणि पाहू शकता शेवटी आईस्क्रीमने तिचं थोडंसं तिखट कमी झालेलं आहे. तर खरंच लहान मुलांना हे नूडल्स तर मी म्हणेल देऊ नका. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.